नमस्कार माझ्या सर्व लाडक्या मैत्रिणींनो, Swati's Happy Kitchenमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मी आज आपल्यासमोर गुढीपाडवा विशेष असा संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक अगदी कमी वेळेमध्ये कसा करायचा हे घेऊन आलेले आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. गुढीपाडव्या दिवशी आपण जो पुरणपोळीचा स्वयंपाक करतो त्यातील प्रत्येक पदार्थ अगदी न चुकता व कमी वेळेमध्ये कसा करायचा हे मी या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझे चॅनेल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी केलेल्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी येथे दूध तापत ठेवलेले आहे. त्यानंतर मी येथे दोन कुकर ठेवत आहे, एक छोटा व एक मोठा. मोठ्या कुकरमध्ये मी हरभरा डाळ शिजत घालणार आहे, तर छोट्या कुकरमध्ये मी बटाटे शिजत घालणार आहे. येथे मी एकूण अर्धा किलो डाळ घेतलेली आहे व ती मी अशा पद्धतीने मोजून घेतलेली आहे. ही अर्धा किलो हरभऱ्याची डाळ मी स्वच्छ करून घेतलेली आहे. त्यानंतर मी येथे अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत व ते छोट्या कुकरमध्ये मी उकडून घेणार आहे. आता ही तांदूळ मी एका छोट्या पातेल्याने मोजून घेत आहे व छोट्या पातेल्यातील तांदूळ मी मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेत आहे. तांदूळ स्वच्छ धुतल्यानंतर यातील हे पाणी काढून मी यामध्ये ज्या छोट्या पातेल्याने मी तांदूळ घेतले होते त्याच्या दुप्पट पाणी मी हा भात करण्यासाठी घालणार आहे.
आपण ज्या पातेल्याने पाणी घेतलेले आहे त्याच्या दुप्पट पाणी भात शिजण्यासाठी पुरेसे होते. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहे.
पाणी देखील उकळलेले आहे. या उकळलेल्या पाण्यामध्ये मी हरभरा डाळ टाकून घेत आहे. पाणी उकळल्यानंतरच आपल्याला हरभरा डाळ कुकरमध्ये टाकायची आहे. कुकरमधील डाळीला छान उकळी आल्यानंतर टोपण बंद करून घ्यायचे आहे. दूध देखील तापलेले आहे. आता दूध मी खाली ठेवणार आहे व तेथे मी भात करण्यासाठी ठेवत आहे. आता यातील प्रत्येक कुकरला मी 3 शिट्टी देऊन घेणार आहे. अशा प्रकारे दोन्ही कुकरच्या शिट्ट्या इथे होत आहेत. एकूण 3 शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद करून घेणार आहे. दोन्हीही कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करून घेत आहे व हे कुकर थंड करण्यासाठी ठेवत आहे. भाताला छान उकळी आलेली आहे. आता मी गॅस बारीक करत आहे. आता आपण पुरणपोळीसाठी जी कणिक लागते ती मळून घ्यायची आहे. ज्या पातेल्याने मी डाळ घेतली होती त्या पातेल्याच्या दुप्पट येथे मी गव्हाचे पीठ घेत आहे. गव्हाचे पीठ हे उत्तम प्रतीचे असावे, जेणेकरून आपल्या पोळ्या अगदी छान येतील. पीठ छान चाळून घ्यायचे आहे व त्यातील सर्व कोंडा आपल्याला बाजूला काढून टाकायचा आहे.
एका पातेल्यातील पीठ चाळून झालेले आहे. आणखीन एक पातेले मी गव्हाचे पीठ घेत आहे व ते देखील अगदी छान चाळून घेत आहे. पीठ येथे चाळून झालेले आहे. आता यामध्ये मी एक वाटी मैदा देखील घालणार आहे. मैदा घातल्याने पोळ्या अगदी छान येतात, त्यामुळे मी येथे एक वाटी मैद्याचा वापर करत आहे. तो मैदा देखील मी चाळणीने अगदी छान चाळून घेत आहे. आता या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. तसेच मी यामध्ये पाव चमचा हळद देखील घालत आहे. भातातील सर्व पाणी आटले आहे. आता यावरती आपल्याला प्लेट झाकून मंद आचेवर भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मीठ व हळद आपल्याला पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला थोडे थोडे पाणी घालून ही कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळतानाची महत्त्वाची टीप म्हणजे ही कणिक मळताना आपल्याला एकदम जास्त पाणी घालायचे नाही, तर थोडे थोडे पाणी घालून ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. असे केल्याने कणिक अगदी छान होते व यापासून पोळ्या देखील अतिशय छान येतात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी अगदी थोडे थोडे पाणी घेऊन हे पीठ मळून घेत आहे. ही कणिक मळत असताना एकाच वेळी मी जास्त पाणी अजिबात घेत नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. अगदी थोडे थोडे पाणी घेऊन ही कणिक आपल्याला सुरुवातीला घट्टसर अशी मळून घ्यायची आहे. कणिक मळण्यासाठी जवळजवळ 15 ते 20 मिनिटे वेळ लागतो. कणिक आपण जेवढी चांगली मळू तितक्या आपल्या पुरणपोळ्या छान होतात, त्यामुळे कणिक अगदी आपल्याला छान मळून घ्यायची आहे. पाणी थोडे थोडे वापरल्यामुळे ही कणिक आता येथे घट्ट झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला प्रथम घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. त्यानंतर या कणकेचे मी दोन भाग करून घेत आहे व त्यातील एक भाग मी बाजूला ठेवून हा एक भाग मी मळून घेत आहे. दोन भाग केल्यामुळे कणिक आपल्याला अगदी छान मळता येते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी थोडे थोडे पाणी लावून मी ही कणिक अगदी छान मळून घेत आहे. अशाच पद्धतीने हाताला थोडे थोडे पाणी लावून ही कणिक मी सैलसर होईल अशी मळून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. अशाच पद्धतीने मऊ होईपर्यंत आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे.
हाताला आणखीन थोडे पाणी लावून मी ही कणिक मळून घेत आहे व व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अतिशय छान व मऊ अशी ही कणिक मळून झालेली आहे. तसेच तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय ती छान मळली गेल्यामुळे अशा पद्धतीने ताणत आहे. अशा पद्धतीची कणिक झाल्यामुळे आपल्या पोळ्या खूपच छान येतात. आता राहिलेली कणिक देखील मी अशाच पद्धतीने मळून घेत आहे.
राहिलेले कणिक देखील अगदी छान मऊ मळून झालेले आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय, त्याला खूप छान तार देखील धरलेले आहे. आता हे दोन्ही गोळे एकत्र करून आपल्याला पुन्हा एकदा पाण्याचा हात लावून ही कणिक मळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने येथे माझी कणिक मळून झालेली आहे. आता ही कणिक मी एका पातेल्यामध्ये ठेवणार आहे. पातेल्यामध्ये सुरुवातीला थोडे तेल लावायचे आहे व मग त्यावरती ही आपल्याला कणिक ठेवायची आहे. मस्तच अशा पद्धतीने येथे कणिक तयार झालेली आहे. ती मी एका पातेल्यामध्ये ठेवलेली आहे व वरून त्याला थोडे तेल लावत आहे. आता ही कणिक आपल्याला झाकून बाजूला ठेवून द्यायची आहे. कणिक मळून झालेली आहे. भातही छान मुरलेला आहे. आता मी गॅस बंद करत आहे. आता मी येथे 5 कांदे घेतलेले आहेत व ते अशा पद्धतीने मी उभे चिरून घेतलेले आहेत. हे कांदे आपल्याला बटाट्याची भाजी करण्यासाठी वापरायचे आहेत. अशा पद्धतीने एकदम पातळ असा कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. येथे सर्व कांदे चिरून झालेले आहेत. मी येथे उभा कांदा चिरलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही आडवा कांदा देखील चिरू शकताय. कांदा येथे चिरून झालेला आहे. आता मी या भाजीसाठी 10-12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत व त्या देखील मी बारीक चिरून घेत आहे. मिरच्या चिरून झालेल्या आहेत. ही बटाटे भाजी बनवण्यासाठी 5 ते 6 मोठे कांदे, 10-12 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, 5 ते 6 लसूण पाकळ्या व अर्धा इंच आले यांचा वापर मी करणार आहे. दोन्ही कुकर थंड झालेले आहेत. मी आता यातील बटाटे काढून घेत आहे. बटाटे गार झाल्यानंतर आपल्याला ते सोलून घ्यायचे आहेत. बटाटे लवकर गार होण्यासाठी मी त्याचे असे दोन दोन भाग केलेले आहेत. हे बटाटे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. डाळ देखील थंड झालेली आहे. आता ही डाळ शिजली आहे की नाही हे आपण पाहूया. अतिशय मऊसर अशी ही डाळ आपली शिजलेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. अशाच पद्धतीने आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजवताना त्यामध्ये कणी राहणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता ही सर्व डाळ मी एका पातेल्यामध्ये काढून घेत आहे. अर्धा किलो हरभरा डाळीसाठी येथे मी अर्धा किलो गुळाचा वापर केलेला आहे. आता हा गूळ आपल्याला खलबत्त्याने अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचा आहे. सर्व गूळ मी फोडून बारीक करून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. आता हा सर्व गूळ आपल्याला ह्या डाळीमध्ये घालून घ्यायचा आहे. खलबत्त्याने चेचण्याऐवजी तुम्ही खिसणीने देखील गूळ बारीक करू शकताय.
आता हे पातेले आपल्याला बारीक गॅसवर ठेवायचे आहे. पुरणपोळ्यांना अगदी छान स्वाद येण्यासाठी मी येथे 2 चमचे बडीशेप व 7 ते 8 हिरवी वेलची घेतलेली आहे. तसेच बडीशेप व वेलदोडे छान बारीक होण्यासाठी मी त्यामध्ये 4 चमचे साखर घातलेली आहे व मिक्सरमधून त्याची छान बारीक पूड करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ व गूळ चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. गॅस मंदच ठेवायचा आहे, अन्यथा ही डाळ पातेल्याला लागू शकते. यामध्ये मी पाव चमचा मीठ घातलेले आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडे मीठ घातल्याने त्याची चव अधिकच वाढते, त्यामुळे यामध्ये आपल्याला थोडे मीठ घालायचे आहे. ही डाळ पातळ झालेली आहे. गूळ घातल्यामुळे अशा पद्धतीने सुरुवातीला डाळ पातळ होते व नंतर ती घट्ट होत जाते. आता आपण कटाची आमटी बनवण्यासाठी कोणते साहित्य घ्यायचे ते पाहूया. येथे मी 10-12 लसूण पाकळ्या, 2 चमचे जिरे व अर्ध्या ओल्या नारळाचे काप करून घेतलेले आहेत. तसेच थोडी कोथिंबीर देखील घेतलेली आहे. आता हा सर्व मसाला आपल्याला मिक्सरमधून थोडा जाडसरच वाटून घ्यायचा आहे. हा मसाला आपल्याला खूप बारीक करायचा नाही, अशा पद्धतीने थोडा जाडसर होईल असा आपल्याला मसाला बारीक करून घ्यायचा आहे. डाळीतील पाणी देखील आटलेले आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. अशा पद्धतीने ही डाळ घट्ट होईपर्यंत आपल्याला बारीक गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. आता या डाळीमध्ये मी बडीशेप व वेलची यांची पूड अशा पद्धतीने चाळून घेत आहे. तुम्ही बडीशेप व वेलची यासोबत थोडी सुंठ पावडर व जायफळ देखील वापरू शकता. जायफळाने पोळ्यांना खूप छान स्वाद येतो. अशा पद्धतीने चाळल्यानंतर बडीशेप व वेलचीचा जो मोठा भाग राहतो तो आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे, तो आपल्याला यामध्ये घालायचा नाही. बडीशेप व वेलचीची पूड आपल्याला चाळूनच पुरणपोळीमध्ये घालायची आहे. न चाळता घातल्यास पुरणपोळ्या फाटण्याची शक्यता असते. चला तर मग पुरण कसे बनवायचे ते पाहूया. पुरणाची चाळण बसेल इतके मोठे एक पातेले घेतलेले आहे व त्यावरती मी पुरणाची चाळण ठेवलेली आहे व त्यावरती हे डाळ व गुळाचे 2 चमचे मिश्रण मी घेतलेले आहे. आता हे बारीक करण्यासाठी मी अशा पद्धतीचा एक तांब्या घेतलेला आहे व तांब्या त्या चाळणीवर अगदी छान मी घासून घेत आहे. असे केल्याने आपले पुरण अगदी छान पद्धतीने पातेल्यामध्ये जमा होते. पुरण अगदी छान बारीक होण्यासाठी डाळ व गूळ गरम असतानाच ते आपल्याला अशा पद्धतीने तांब्याच्या सहाय्याने बारीक करून घ्यायचे आहे. मस्तच तुम्ही पाहू शकताय, अतिशय बारीक असे येथे पुरण तयार झालेले आहे. अशा पद्धतीने सर्व पुरण मी येथे तयार करून घेणार आहे.
पुरण बारीक करण्यासाठी मी येथे तांब्याचा वापर केलेला आहे. याऐवजी तुम्ही तुमच्या हातात बसेल एवढ्या वाटीचा देखील वापर करू शकताय, परंतु तांब्याने पुरण बारीक केल्याने ते पटकन बारीक होते. सर्व पुरण मी बारीक करून घेतलेले आहे. चला तर मग आता बटाट्याची भाजी तयार करून घेऊया. एका कढईमध्ये मी 4 ते 5 चमचे तेल टाकलेले आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा मोहरी व पाव चमचा जिरे मी टाकत आहे. जिरे छान फुलल्यानंतर त्यामध्ये मी कढीपत्ता व हिरव्या मिरच्या टाकून घेत आहे व यामध्ये मी बारीक चिरलेला सर्व कांदा टाकून घेत आहे. हा कांदा आपल्याला अगदी छान भाजून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला वरचेवर असा हलवून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला अगदी छान भाजून घ्यायचा आहे. कांद्याला छान कलर आलेला आहे. आता यामध्ये मी आले व लसूण यांची 1 चमचा पेस्ट घातलेली आहे. पाव चमचा हळद व चवीनुसार मीठ टाकलेले आहे व आता यामध्ये मी बारीक केलेले सर्व बटाटे टाकून घेत आहे. आता हे बटाटे आपल्याला अगदी छान परतून घ्यायचे आहेत. बटाट्याचे पीस खूप मोठे असतील तर चमच्याने आपल्याला थोडे अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे आहे. मस्तच अशा पद्धतीने बटाट्याची भाजी देखील आपली येथे होत आहे. सर्व पुरण देखील येथे बारीक करून झालेलं आहे. आता हा पुरण आपल्याला हाताने असा दाबून ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय बारीक असे इथे पुरण तयार करून झालेले आहे. आता हे पुरण मी झाकून बाजूला ठेवणार आहे व कटाची आमटी करून घेणार आहे. चला तर यासाठी आपण गॅसवरती एक पातेले ठेवूया. कटाच्या आमटीसाठी थोड्या जास्त तेलाचा आपल्याला वापर करायचा आहे. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी व पाव चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे छान फुलल्यानंतर त्यामध्ये आपल्याला भरपूर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे व आपल्याला अशा पद्धतीने मोठा मोठा ठेचलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. हे छान आपल्याला परतून घ्यायचे आहे. मस्तच अशा पद्धतीने परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गरजेनुसार लाल तिखट घालायचे आहे व आपण जो बारीक केलेला मसाला आहे तो यामध्ये टाकायचा आहे. हा मसाला आपल्याला चमच्याने छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये येळवणीच म्हणजेच डाळीचे पाणी टाकून घ्यायचे आहे. सर्व डाळीचे पाणी मी यामध्ये ओतलेले आहे. आता आपल्याला आमटीला छान उकळी येऊ द्यायची आहे. त्याच पद्धतीने यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचे आहे. आमटीला छान उकळी येत आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. त्याच पद्धतीने आमटीला अतिशय छान असा कट देखील आलेला आहे, म्हणूनच या आमटीला कटाची आमटी असे देखील म्हटले जाते. मस्तच मंद आचेवर आपल्याला 5-10 मिनिटे ही आमटी अशीच उकळत ठेवायची आहे.
अशा पद्धतीने आपली आमटी देखील येथे तयार करून झालेली आहे. चला तर मग आता आपण पुरणपोळ्या करायला घेऊयात. पुरणपोळी बनवण्यासाठी मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. कणिक देखील अगदी छान मुरलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. त्याच पद्धतीने एका वाटीमध्ये मी तेल घेतलेले आहे. सुरुवातीला मी हाताला थोडे तेल लावत आहे. त्याच पद्धतीने लाटणे व पोळपाटाला देखील आपल्याला थोडे तेल लावून घ्यायचे आहे. आता एक मध्यम आकाराचा गोळा मी घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय कणिक खूपच छान भिजलेले आहे, त्यामुळे त्याला अशा पद्धतीने तार येत आहे. आता एक मध्यम आकाराचा गोळा मी घेतलेला आहे व तो अशा पद्धतीने मध्यभागी खोलगट करून घेत आहे. व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे हा गोळा आपल्याला मध्यभागी खोलगट करायचा आहे व त्यामध्ये एक मूठ होईल इतके पुरण आपल्याला घालायचे आहे. आता हे पुरण आपल्याला दोन्ही अंगठ्यांच्या साहाय्याने खाली दाबायचे आहे व कणिक आपल्याला बोटांच्या साहाय्याने वरती घ्यायचे आहे. जादाची कणिक आपल्याला बाजूला काढून ठेवायची आहे व अशा पद्धतीने ह्या गोळ्याचे तोंड आपल्याला बंद करायचे आहे व हा गोळा आपल्याला या पद्धतीने चपटा करून घ्यायचा आहे. आता मी येथे 2 चमचे तेल घेत आहे. त्यावरती हा गोळा मी वर खाली करून अगदी छान मी पोळी लाटून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय, अगदी फोलार हाताने आपल्याला ही पोळी पोळपाटावर अगदी छान पसरवून घ्यायची आहे. पोळी लाटत असताना त्याचे काठ जाड होणार नाहीत याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याचे काठ आपल्याला अशा पद्धतीने पातळ करून घ्यायचे आहेत. मस्तच अशा पद्धतीने अगदी पोळपाट भरून होईल इतकी पोळी माझी इथे तयार करून झालेली आहे. पोळी इतकी छान झालेली आहे की त्याच्या आतील पुरण देखील आपल्याला दिसत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. तवा देखील छान तापलेला आहे. आता आपल्याला यावरती थोडे तेल पसरवून घ्यायचे आहे. फक्त सुरुवातीलाच आपल्याला अशा पद्धतीने तव्यावरती तेल लावायचे आहे. नंतर पोळीला व तव्याला तेल लावण्याची गरज नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लाटण्याला थोडे तेल लावायचे आहे व अशा पद्धतीने ही पोळी लाटण्यावरती घ्यायची आहे व अलगद उचलून ती अशा पद्धतीने तव्यावरती टाकायची आहे. पोळी लाटण्यावर घेऊन ती तव्यावर टाकताना आपल्याला खूप गडबड करायची नाही, अगदी सावकाशच आपल्याला ही प्रक्रिया करायची आहे. मस्तच पोळी छान फुगत आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. अशा पद्धतीने पोळी थोडी फुगल्यानंतर आपल्याला ती चमच्याने पलटी करून घ्यायची आहे. मस्तच अतिशय सुंदर असा कलर पोळीला आलेला आहे. तसेच एका बाजूने पोळी छान भाजलेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. आता आपल्याला दुसऱ्या बाजूने देखील अशीच पोळी छान भाजून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूने देखील पोळी छान भाजलेली आहे. आता अशा पद्धतीने मी आणखीन एक पोळी तुम्हाला करून दाखवणार आहे.
पोळीचा हा जो गोळा आहे तो आपल्याला अगदी छान अशा पद्धतीने मध्यभागी खोलगट करून घ्यायचा आहे. त्यावरती आपल्या मुठीमध्ये बसेल एवढे पुरण आपल्याला घेऊन घालायचे आहे व अशा पद्धतीने हा गोळा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. हा गोळा अगदी व्यवस्थित बंद करायचा, अन्यथा त्यातून पुरण बाहेर येण्याची शक्यता असते. प्रत्येक वेळी थोडे तेल आपल्याला पोळपाटावर घ्यायचे आहे, परंतु पोळी शेकताना आपल्याला तेलाचा अजिबात वापर करायचा नाही व अशा पद्धतीने फौलार हाताने ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. मस्तच कणिक व पुरण दोन्हीही अगदी छान झालेले आहे, त्यामुळे पोळी अगदी पटकन लाटता येत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. आता ही पोळी आपल्याला अगदी अलगदपणे लाटण्यावरती घ्यायची आहे. सुरुवातीला थोडी जड जाते, परंतु सरावाने हे आपल्याला अगदी सहज करता येते. पोळी छान भाजत आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. थोड्या वेळाने ही पोळी आपल्याला पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील ही अगदी छान शेकून घ्यायची आहे. पोळी छान फुगत आहे, मस्तच. आता ही पोळी आपल्याला चमच्याने पलटी करून घ्यायची आहे. मस्तच अतिशय सुंदर अशा पोळ्या झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. दुसऱ्या बाजूने देखील पोळी छान भाजलेली आहे. अशा पद्धतीने मी राहिलेल्या सर्व पोळ्या इथे करून घेणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय कणिक व पुरण यांचा अंदाज देखील अगदी व्यवस्थित आहे. सर्व पोळ्या इथे करून झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. मस्तच पोळ्यांचा संपूर्ण स्वयंपाक येथे करून झालेला आहे. आता फक्त पापड तळायचे राहिलेले आहेत. चला तर मग आता पापड तळून घेऊयात. पापडामुळे पुरणपोळीच्या स्वयंपाकाची लज्जत आणखीनच वाढते, त्यामुळे मी येथे 3 ते 4 प्रकारचे पापड तळून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. चला तर मग पुरणपोळीचे ताट कसे करायचे हे पाहूया. सुरुवातीला मी येथे 2 पोळ्या वाढलेल्या आहेत. बटाटे भाजी, कटाची आमटी, मसाले दूध व पापड व गरम गरम पांढरा भात व त्यावरती मी सोडत आहे तुपाची धार. मस्तच अशा पद्धतीने येथे पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक तयार करून झालेला आहे. अतिशय स्वादिष्ट रुचकर असा हा स्वयंपाक तयार झालेला आहे, तुम्ही पाहिले असेलच. अशा पद्धतीने या गुढीपाडव्याला पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक तुम्ही नक्की करा व कसा झाला हे कमेंट करून सांगायला विसरू नका.
पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.